नमस्कार आपण पाहता आर के न्यूज मायापाटी साहेब आपण आज मानगाव पंचायत समिती समितीमधून उमेदवारी अर्ज भरला होता आणि आज तुम्ही माघार माघारी घेतलात तुमचा अर्ज याबद्दल तुम्हाला काय सांग सांगायचं आहे मी भारतीय जनता पार्टी आणि खासदार धनंजय महाडिक ही वासिंग तालुक्याचा अध्यक्ष मी गेली वीस बावीस वर्ष मी काम करत आहे समाजाच्या तळागाळात गरीब लोकांना न्याय द्यायचं काम करत आहे माझी इच्छा होती की मला पक्षाने उमेदवारी द्यावी आणि साहेबांचाही तसा मला फोन आला की मायाप तुझी उमेदवारी फिक्स आहे आणि तू आमदार साहेबांना जाऊन भेट आमदार साहेबांनी मला बोलून घेतलं आणि तुझी उमेदवारी आहे तू अर्ज भर त्यामुळे मी बणखुरी करणारा कार्यकर्ता नाही मला बलून घेऊन तिकीट देतो म्हणून सांगून खासदार साहेबांनी सांगितलं त्या नेत्यांच्या सूचनेनुसार तर मी अर्ज भरला होता पण अचानक दोन हजार सव्वीस जिल्हापुरी पंचायत समिती चंदगडचं मिशन असल्यामुळे आमदार साहेबांनी गोपाराव पाटील साहेबांची युती केल्यामुळे ह्या शिटा आमच्या त्यांना तीन आणि सभ सब, सभापतीपद युतीमध्ये ठरल्यामुळं आपल्याला माघार घ्यावी लागली त्यामुळं सर्वश्रेष्ठ कार्यकर्त्याशी माझ्यासाठी म्हाडिक साहेब असतील किंवा शिवाजीराव पाटील साहेब असतील हे आमचे नेते त्यांचे जे मिशन ठरलेलं आहे त्यांना माझा पाठिंबा आहे आणि मला कुठलंही दडपण नाही नेत्यांच्या आदेशानुसारच खासदार म्हाडिक साहेब असतील आणि शिवाजीराव पाटील साहेब असतील यांचेच हात बळकट करण्यासाठी आणि आमच्या मतदारसंघातल्या मनिषा शिवंगेकर ताई असतील जिल्हा परिषदसाठी तिकडे खालच्या कुवाड पंचायत समिती सुवर्णा कुंभार असतील आणि इकडे सागर मुगे मुगेरे असतील माझे कार्यकर्ते असतील आणि आम्ही सगळे त्यांचाच प्रचार करणार आहे आणि जास्तीत जास्त त्यांना मतदान करून निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे कुणी कुणी तुम्हाला विनंती केली मा माघार घेण्यासाठी कोणी विनंती केली माघार घेण्यासाठी म्हाडिक साहेबांनी सुद्धा सांगितलं की आता युती झाले तर पर्याय नाही आहे भाऊनीसुद्धा आदरणीय लोकप्रिय आमदार भाऊनीसुद्धा बोलून घेतला आणि पुन्हा तुझा कुठल्या तरी कमिटीवर तुझा विचार केला जाईल स्वीकृत किंवा कुठल्या तरी कमिटीवर तुला घेतलं जाईल तुझा विचार केला जाईल आत्ताची वेळ तू थांबायचं काम करायचं त्यामुळे त्यांनीसुद्धा बोलून घेऊन विनंती केली शिवणगेकर सर असतील मुघेरी सर असतील मुघेऱ्यांना असतील या सगळ्यांनी पण सांगितले की ह्या वेळेस आम्हाला सहकार्य करा त्यामुळे पक्षाचा आदेश हा अंतिम आहे आणि आमदार आणि खासदारांनी सांगितल्यामुळे माझा नाव इलाज आहे मी त्यांना सर्वांना उमेदवारांना पाठिंबा देत आहे आता आमच्या या मार्फत तुम्ही तुमच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार मतदारांना सांगणार की जसे ज्या वेळेला माझी उमेदवार आहे म्हणून तुम्ही प्रचार करणार होता त्याच ताकदीनं या तिन्ही उमेदवारांना निवडून द्या आणि नाईन झिरो हॅशट्रॅक ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांना डॉक्टर साहेब असतील संदीप आहे हिं अण्णा आमचे आहेत किरण आहे ह्यांनी किरणनी सुद्धा माघार घेतलेली आहे त्यामुळे त्याच ताकदीनुसार आम्ही कार्यकर्ते आजपासून कामाला लागणार आहे आतापर्यंत किती जणांनी माघार घेतली तुमच्या जवळच्या संपर्कातल्या लोकांनी आत्तापर्यंत आम्ही पाच लोकांनी वेगवेगळ्या मतदारसंघातून माघार घेतला आहे माणगावमधनं चौ तिघांनी माघार घेतलेली आहे आणि तुर्कीवडी मतदारसंघात दोघांनी घेतले ओके एकूण पाच जणांनी घेतले धन्यवाद धन्यवाद